जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल Dinesh Vrushali व्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे फूड व्लॉगमध्ये. कराडमधील एक खूप प्रसिद्ध असं हॉटेल आहे, हॉटेल पाईन. पाईन हॉटेल हे कसं आहे, काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि या हॉटेलचा पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्लीज चेक करा. तर मंडळी, आज मी इथे जेवणासाठी आले होते, तर विचार केला की चला आज जर हे हॉटेल एवढं सुंदर दिसतंय की इथे आल्यानंतर एक मोह आवरला नाही की चला व्हिडिओ केला पाहिजे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. कारण हा व्हिडिओ जिथे मी राहते तिथलाच आहे, कराडमधील आहे, कराड जिल्हा सातारा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती पुढे मिळेलच. मस्त दिसतंय ना हॉटेल, तर इतकं सुंदर दिसतंय ना, पण आतमध्ये जेवण कसं मिळेल. आणि शिवाय इथे तुम्हाला आता एक विचार असतो की आम्हाला पार्टी अरेंज करायची आहे, रिसेप्शन आहे, किती लोकं इथं मॅनेज होऊ शकतात, म्हणजे इतके तुमच्या डोक्यात प्रश्न आले असतील की तुम्हाला हॉटेल तर खूप आवडले, हे बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर आहे ना. हा बाहेरचा भाग आहे, हे गार्डनमध्ये आहे. आता हॉटेलचं नावच होतं की हॉटेल पाईन गार्डन. तर हे गार्डन आहे, याच्या पलीकडे पण आहे, तिथे पार्टीची ते सोय करतात, तुम्हाला सगळं अरेंज करून देतात, आत हॉलमध्येही अरेंज करून देतात पार्टीचं. ते सगळं तुम्हाला पुढे ते ओनर सांगतीलच, पण हे बघून घ्या तुम्ही, किती सुंदर आहे ना. इथे बाहेर हॉटेलच्या बाहेर हे गार्डन पण आहे. हे पुढे बघा वेटिंग रूम आहे ही. नमस्कार सर.
नमस्कार, मी चेतन कांबळे.
ओके, हॉटेल आता नवीन सुरू झालं आहे का?
हो, आपलं एक आठ महिने झालं चालू.
आठ महिने झाले. बरं, आता इथे जर आम्ही म्हणजे फॅमिलीसाठी आहे की स्पेशल असं मेन्ससाठी आहे, असं काही आहे का?
नाही, एक फॅमिलीसाठी सेक्शन आहे, एक आपलं रेग्युलर सेक्शन आहे, जनरल.
हां, ओके. पार्टीसाठी असं काही असतं की तुम्हाला अगोदर सांगावं लागतं?
हां, पार्टीसाठी एक दोन दिवस आधी सांगावं लागतं. मग आपण सगळे बलून डेकोरेशन वगैरे सगळे अरेंजमेंट इकडे करतो.
म्हणजे ओके, म्हणजे ते सगळं तुम्ही करता, मग त्याचे चार्जेस वेगळे लागणार आम्हाला?
हो हो हो. हां, बलून डेकोरेशनचे चार्जेस लागतात.
ठीक आहे. आणि काही लोकं असतील ते तुम्हाला अगोदर सांगावं लागतं, आणि जर आयत्या वेळेला आम्हाला वाढवायचे असतील तर?
हं. हो हो, आधी सांगावं लागतं. लोकांचं का?
हां, असं काही इश्यू येत नाही.
हां, वाढवू शकतात, असं काय प्रॉब्लेम नाही. नाही, आपण मोठे फंक्शन पण घेतो.
ओके,
एक दोनशे तीनशे लोकांचं पण आपण कार्यक्रम मागच्या साईडला स्टेज घालून केलेला आहे.
आहे का?
हो हो, केलेलं आहे आपण.
ठीक आहे. मला काय विचारायचं होतं की व्हेज आहे की नॉन व्हेज आहे?
दोन्ही आहे, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही.
दोन्ही आहे. ठीक आहे. आता आम्ही जेवणाची चव घेतो आणि तो पण आम्ही एक रेटिंग देतो की नक्की जेवण कसं आहे.
हो, चालेल चालेल चालेल.
ओके,
धन्यवाद.
तर आता ही वेटिंग रूम आहे का?
हां, ही वेटिंग रूम.
हां, ही वेटिंग रूम आहे आणि खूप सुंदर केले त्यांनी. चला तर आता इकडे पण आहे.
आणि इकडे पण आहे. हे बघा, तर खूप छान असं हे आहे बघा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना असल्यामुळे मी आणि माझे आहो आम्ही व्हेज खाणार आहोत आणि मुलं मात्र नॉनव्हेज खाणार आहेत. ठीक आहे, मुलांना मी आता थोडंसं ते स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे मी त्यांच्यावरती जास्त जबरदस्ती करत नाही कोणत्या गोष्टीची. ते जेव्हा मोठे होतील ना तेव्हा या गोष्टी नक्कीच फॉलो करतील. शिवांश, तू काय ऑर्डर केलं? नॉनव्हेज की व्हेज? आम्ही मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे व्हेज खाणार आहे. तू नॉनव्हेज. चला आम्ही व्हेज. मार्गशीर्ष महिना आहे, तू खातो नॉनव्हेज? खातो? आम्ही नाही खाणार. तू पण खाणार ना? तर मी सर्वांना सांगितलेलं आहे की जे काही जेवणाची चव आहे ती खरी खरी सांगा, खोटी सांगू नका. व्हिडिओ बनवते म्हणून जे काही असेल ते खरं सांगा, लोकांपर्यंत खरं खरं पोहोचू द्या. तर मुलांनी प्लेन रोटी मागवलेली आहे, त्यांना बटर रोटी नको होती. हे स्पेशल थी चिकन थाळी आम्ही मागवली होती. त्याच्यामध्ये हे एग्ज मसाला, तांबडा पांढरा रस्सा, नंतर हे सुकं चिकन आहे आणि ह्याच्यामध्ये बिर्याणी, तुम्हाला बिर्याणी ते देतात स्पेशल थाळीमध्ये, नंतर म्हणजे चिकन बिर्याणी, ओके. आणि आम्ही घेतले हे पनीर मसाला. तर इथे ना आहोंनी व्हेज कसं आहे सांगितलं होतं, अतिशय मस्त आहे म्हणाले होते, छान आहे चव. बबली पण सांगते की एकदम छान आहे नॉनव्हेज. पण काय झालं ना की इथे पाठीमागं बॅकग्राऊंडला बॉलिवूड सॉंग्स होते, आवाज मोठा होता, त्यामुळे आपल्या व्हिडिओला कॉपीराईट लागू शकतो आणि लागतोच. त्याच्यामुळे मी हा आवाज त्यांचा म्यूट केला, कारण खूप आवाज येत होता त्या गाण्याचा. त्याच्यामुळे त्यांनी ह्याचं जे रेटिंग दिलेलं आहे जेवणाचं ते एकदम छान आहे, परफेक्ट आहे, मस्त आहे. बिनधास्त या जेवायला. हे कशासाठी? तांबडा पांढरा. हे पहा चिकन बिर्याणी थाळीसोबत, आणि मी खाते असं व्हेज व्हेज. तर हे तुम्ही त्यांचं मेनू कार्ड पाहू शकता. नॉनव्हेजमध्ये कसे रेट्स आहेत, रेट्स मी आता तुम्हाला टेस्ट कशी आहे ते सांगितलं आहे, परफेक्ट टेस्ट आहे. नॉनव्हेजची तरी मुलांनी सांगितलेली आहे आणि व्हेजची सांगितली आहे. फक्त आता रेट तुम्ही पाहून घ्या, हे रेट काय आहेत ते तुम्हाला पटतायत, योग्य वाटतायत की नाही. शिवाय जी पार्टी अरेंज तुम्ही म्हणजे जे काही तुम्हाला पार्टी करायची असेल तर त्याबद्दल तुम्ही त्या ओनरशी बोलून घ्या, कारण ते रेट्स काही वेगळे ह्याच्यापेक्षा तुम्हाला कमी देणार असतील किंवा त्यात काहीतरी फरक असेल तर ते तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, कारण त्यावेळेलाच ते तुम्हाला व्यवस्थित माहिती देतील ज्यावेळेला तुम्हाला पार्टीबद्दल काही बोलायचं असेल. तर हा पत्ता जो आहे त्यांचा तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे पत्ता आणि हा कॉन्टॅक्ट नंबर देते.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.